तर नमस्कार मंडळी, मी कोकणी वेल्डर माझ्या चॅनलवर तुमचा सहर्ष स्वागत करतो. आता साईनगरात अ, साई मंदिर, त्याच्यानंतर भेटता आपल्या गा मोंडात अ, भैराई मंदिर, तर त्यांची पण शूटिंग घेणार आहे. जर तुम्ही थंयचे असाल वाडीतले किंवा त्या गावातले तर माका नक्की कमेंट करून सांगा. तरी मंडळी ही बघा आमची असा वीरवाडी, ही बघा येता आमची लाल प. तर मंडळींनो ह्या बघा छोटासा साई मंदिरा. चला तरी मंडळी मी येऊन पोचले आई भैराईच्या मंदिरामध्ये. जरा चला दाखव. हो बघा आमचो सुंदर असो कोकण. मंडळी मी कोकणी वेल्डर माझ्या चॅनलवर तुमचा सहर्ष स्वागत करत आहे. आज मंडळी माझा काम असा आता मोंड झरकरवाडीत असा आणि मी प्रत्येक वेळी थंय ज्या गावात जातोय थंय तुमका मी म्हणजे मंदिर किंवा काय असं तर दाखवतोय. तर आज आपल्या पहिला भेटता आता साईनगरात साई मंदिर, त्याच्यानंतर भेटता आपल्या गा मोंडात भैराई मंदिर. तर आज मी तुमका आता मंदिर दाखवणार असं आहे. तर चला आता मी निघतोय कामाका की आणि मी जाताना वाडीत म्हणजे जे वाडी किंवा गाव मिळतात तर त्यांची पण शूटिंग घेणार आहे. जर तुम्ही थंयचे असाल वाडीतले किंवा त्या गावातले तर माका नक्की कमेंट करून सांगा मी त्या गावातलो होय म्हणून. चला तर आता मी निघते कामाक जा. मी आता कामाक जातोय तर जा जावच्या पूर्वी मी आमची वीरवाडी तुमका दाखवतोय. चला वीरवाडी तुमका दाखवते मी. आणि ही बघा मंडळी आमची वीरवाडी, निसर्गाच्या मस्त की सानिध्यात असलेली वीरवाडी. बघा कसा भारीच वाटता, एकदा येऊन तरी बघा तुम्ही आमच्या वीरवाडीत. ही असा आमची वीरवाडी आणि ता असा आमचा हनुमान मंदिर दिसता आता तुमका. दररोज मी ते पाया पडूक जाते ता हनुमान मंदिर. आणि ही बघा आमची वीरवाडी, नदी काठी वसलेली आमची वीरवाडी. तर हिना जो पक्ष्यांचो ह्या झाडांच्या हिना जो पक्ष्यांचो किलबिलाट येता ना, आता पण थोडं थोडं येता ऐकू का बघा तुम्ही, भारीच वाटतं एकदम, मन प्रसन्न होतला तुमचा. पावसान पण वातावरण केलं ना आता. ही बघा येता आमची लाल परी. चला तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. या रोडने जाऊचा आपल्या एक मोंडात. मंडळ चढावन आमच्या वीरवाडी मोंड चढावन चढून इलास वर की असा मोंडेवाडी. मोंडात दोन मोंडेवाडी आहेत, पण ही आमच्या म्हणजे आमच्या बाजूका वीरवाडीच्या बाजूका. बघा आता मोंडेवाडीतून पुढे इलास की तुमका भेटला साईनगर. आणि ह्या असा साईनगर आणि ही साईनगरातली घरा. या असा साईनगर भारीच वाटतं बघा मस्त.
एक छोटासा साई मंदिर हा, म्हणून एका साईनगर म्हणतात. तर मंडळींनो ह्या बघा छोटासा साई मंदिर हा. चला तुमका दाखवते आता साई मंदिर. तर ह्या असा साईनगरातला साई मंदिर. बोला साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार मंडळींनो. आणि ह्यो आता आमचो इलो तो ह्यो विरवाडीसून रोड इलो हा, विरवाडी टिट्यावर ना. आणि ह्यो ह्या साईड का गेलास तर तुम्ही मोंड बापर्डा वानिवडा येता. आणि हे बघा तुमका भैराई मंदिर का जाऊचा असात आणि सडे वागटन आणि तरळ्याक जाता तो ह्यो रोड आहे. ह्यो बघा सडे वागटनात गेलास की तरळ्यात गेलास, तरळ्या रोड का गेलास, ह्या रोडने तुमका भैराई का जाऊचा लागात. वाडी मोंड घाडीवाडी. तरी मंडळी मी येऊन पोचले आई भैराईच्या मंदिरामध्ये. जरा चला दाखवते तुमका आई भैराईचा मंदिर. आणि ह्या मंदिर असा श्री भैराई देवी मंदिर मोंड, आई भैराई देवी मंदिर मोंड. फार गेट बघा मस्त भारीच बनवलेलं. चला मंडळी तुमका आता मंदिर दाखवते मी, आई भैराईचं मंदिर. भारीच वाटता. तुम्ही कधी इलास आहे मोंडा मोंड साईड का तर नक्की येवा एकदा. ह्यो मंदिरातलो असा हॉल, स्वयंभू श्री देवी भैराई देवी मंदिर. आणि ह्यो असा गाभारो आई भैराई देवीचो. आई भैराई देवी माता. गाभाऱ्याचं काम पण बघा भारी नक्षीकाम केलेलं असा. दरवाजा पण बघा नक्षीकाम दरवाजाचा एकदम भारी आहे. आणि ह्या मंदिर असा आता भावीचं मंदिर असा, त्या पण त्याच मंदिराच्या बाजूक असा आई भैराई देवीच्या मंदिराच्या बाजूक.
आणि असा हा भैराई देवी मंदिर आणि हा असा रामेश्वराचा मंदिर. हे असा रामेश्वराचा मंदिर. हे बाजूक असा भैराई देवीच्या मंदिराच्या बाजूक. आणि हय असा नंदी महाराज की जय. आता कामाका. आणि ह्यो रोड जाता तो खाली पुन्हा मोंडातच जाता, मोंड कॉलेज का करून खाली बाजारपेठेत जाता. आणि आपका आपल्या आमका जाऊचा असता ह्या रोड का. ह्यो बघा आपलो रोड. चला दाखवते तुमका. तर मंडळी तुमका पण येऊचं असलं तर नक्की येवा, या मंदिराक भेट द्यावा, भारीच वाटता. मंडळीनो ह्या असा भैराईचा देवी मी आता पाया पडून लावता मंदिर. आणि तो ह्यो बघा ह्यो रोड आणि ह्यो आपलो रोड असा तो ह्यो बघा ह्यो जाता तो मगाशी बोलले तुमका तरळ्या का जाता, म्हणजे सडे ओगटगंगा रोड निघता ह्यो पार. आणि आपल्याक जावचा असा तो ह्यो रोड असा. आणि ह्यो रोड असा तो ह्यो आमच्या नाडन मार्गे करून वाड्यात बाहेर पडता. नाडन हजार करोडचो आपलो आता रोड इलेलो असा. आणि ह्यो जो पुढे जाता तो आता हय पुढे नाटेकरवाडी आणि नंतर अनभवणीवाडी आणि अशी वाडी आहेत. त्याच्यानंतर आमची लागता नाडणगाव आणि त्याच्यानंतर वाड्यात तो ह्यो रोड बाहेर पडता. चला तर जाऊया आपण आपल्या कामाक आता. चला दाखवते तुमका पुढे आमचं काम. मंडळीनो आता आम्ही येऊन पोचलो या रानावनात काहीतरी <laughs> आणि गाडी येथे लावली आहेत. आणि हे बघा हय खळ्याक पत्रे टाकूचे आहेत आमचे. हे अगोदरच आम्ही टाकून गेलो होतो पत्रे, झाले ते का आता चार पाच महिने झाले. आणि आज खळ्यात टाकूचे होत. तर आता लाईट टाकूचा पहिला आमचा मेन काम, लाईटीचं कनेक्शन करूचा बोर्डा का. आणि सगळे मशिनरी बघा सकाळच्या रेडीत एवढा काम झाला. एक दोन तीन आणि चार कैचे टाकून घेतले आणि ह्यांका जरा कलर मारून घेतलो हा. हे होती दुपारी टाकून. आणि आता दुपारी आमचा बघा आता चार वाजता स्टँड पूर्ण झालेला असा. थोडा कलरिंगचा काम चालू आहे, लास्ट फिनिशिंग. आता पत्रे चढवणार आम्ही. हो बघा आमचो सुंदर असो कोकण आणि असा झरकरवाडी. या बघा आमचा काम पूर्ण झाला दुपारी आता चार वाजता. आज पत्रे थोडे कमीच होत, आता होतील सहा वाजेपर्यंत चढून. तरी मंडळी आमचे आता खळ्याचे पत्रे बसवून झालेले आहेत बघा. तर आता हुक लावणार आणि आम्ही जाणार घराक. तर मंडळी आजचा ब्लॉग जर तुमका जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला गुड बाय.